श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, आपण दररोज स्वामींची पूजा करतो, उपासना करतो, मनोभावे प्रार्थना करतो, पण या सेवेमध्ये कुठे काहीतरी राहिले आहे, आपण स्वामींच्या सेवेमध्ये काहीतरी कमी पडतोय असे वाटत असते, काहीतरी चुकत आहे, आपण पूजा करताना आपल्याकडून काही राहिले असेल, त्यामुळे आपल्याला स्वामींच्या पूजेचे फळ मिळणार नाही असे आपल्याला वाटत राहते. तशी तर आपल्या स्वामींची कोणतीही पूजा मनोभावे केली तर आपल्याला स्वामींचे आशीर्वाद हे मिळतच असतात. आपल्याला पूजेचे फळ हे मिळतेच, परंतु स्वामींची पूजा करत असताना किंवा उपासना करत असताना काही नियम असतात, ते नियम आपल्याला पाळावेच लागतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा काही गोष्टी आहेत ते आज आपण पाहणार आहोत. तर त्या गोष्टी नेमक्या कुठल्या आहेत ते आज आपण पाहू. तर या व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, जर तुम्ही नवीन सेवेकरी असाल, म्हणजेच तुम्ही आता नवीनच स्वामींची सेवा करत असाल तर तुम्हाला या गोष्टी माहीत असणे गरजेचे आहेत. तर त्या गोष्टी कुठल्या आहेत हे आपण आज पाहू. तर बघा, दररोज संध्याकाळी किंवा सकाळी केवळ एकच वेळ निश्चित करून आपल्याला स्वामींची सेवा करायची आहे. आणि स्वामींची दररोज पूजा करताना आपण सर्वप्रथम स्वामींचे स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचे आपल्याला पठण करायचे आहे. हे पठण करत असताना आपल्याला दररोज स्वामींचे स्वामीचरित्र सारामृत यामधील आपल्याला दररोज 3 अध्याय वाचायचे आहेत. तर बघा, दररोज 3 अध्याय वाचल्याने आपल्याला एका आठवड्यात म्हणजे 8 दिवसात आपले 21 दिवसाचे पारायण पूर्ण होते आणि नंतर दुसऱ्या आठवड्यात आपलं नव्याने हे अध्याय आपण नव्याने सुरू करू शकतो. म्हणून आपल्याला दररोज 3 अध्याय वाचायचे असतात. त्याचबरोबर स्वामीचरित्र सारामृताचे अध्याय वाचल्यानंतर आपल्याला स्वामी समर्थ या नामाचे 11 वेळेस किंवा 11 माळी जप करावा लागतं. हे आपण दररोज न चुकता करावे. नंतर आपल्याला स्वामींचा तारक मंत्रसुद्धा आपल्याला म्हणायचा असतो. तर बघा, आपण यावरील सांगितलेल्या सर्व गोष्टी आपण दररोज नित्यनियमाने केल्या तर स्वामी आपल्याला नक्कीच फळ देतात. त्याचबरोबर बघा, स्वामींचे स्वामीचरित्र सारामृत हा ग्रंथ अतिशय खूप लाभदायक आहे. तर हा ग्रंथ अतिशय प्रभावी ग्रंथ आहे. यामुळे आपली कुठलीही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होते. जर तुम्ही संकल्प करून जर या ग्रंथाचे पठण केले तर नक्कीच तुमच्या सर्व मनातील इच्छा पूर्ण होतात. आणि त्याचबरोबर बघा, जर तुमच्या काही समस्या असतील, काही अडचणी असतील तर त्यासाठी सुद्धा तुम्ही स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचे तुम्ही वाचन करू शकता. त्याचबरोबर बघा, स्वामींचे तारक मंत्र हा सुद्धा अत्यंत प्रभावशाली मंत्र आहे. या मंत्रामुळे तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होतात. तुमच्या ज्या काही अडचणी असतील, ज्या काही तुमच्या समस्या असतील त्या सर्व दूर करण्याचे सामर्थ्य या स्वामींच्या तारक मंत्रामध्ये आहे. जर तुमच्या घरात खूप नकारात्मक असेल, तुमच्या घरात भांडणे होत असतील, कटकटी होत असतील, तुमच्या पती पत्नीचे पटत नसेल किंवा मुले खूप हट्टीपणा करत असतील, ते तुमचे ऐकत नसतील, तर या सर्व समस्येसाठी स्वामींचा तारक मंत्र हा खूप प्रभावशाली मंत्र आहे. या मंत्राचे तुम्हाला दररोज 11 वेळेस पठण करायचे असते.
तुम्ही देवपूजा झाल्यानंतर एक अगरबत्ती लावून त्या अगरबत्तीजवळ जर तुम्ही पाणी ठेवून या मंत्राचे पठण केले तर आणि त्या पठण झाल्यानंतर त्या पाण्यामध्ये तुम्ही ती विभूती मिसळायची आहे. आणि जे लोक तुमचे ऐकत नाहीत किंवा पती पत्नीमधील भांडणे असतील, मुले ऐकत नसतील, या सर्व समस्यांसाठी ही विभूती तुम्ही वापरू शकता. आणि ते तारक मंत्राने प्रभावी झालेले पाणीसुद्धा तुम्हाला खूप प्रभावी आहे. हे पाणी जर तुम्ही त्या व्यक्तीला पाजले तर नक्कीच त्या व्यक्तीमध्ये फरक जाणवू लागतात. तर या अशा प्रकारे जर तुम्ही स्वामींची सेवा केली किंवा त्यांना जर प्रार्थना केली तर स्वामी नक्कीच तुमचे म्हणणे ऐकतील व तुमच्या सर्व ज्या काही समस्या असतील, ज्या काही तुमच्या अडचणी असतील त्या सर्व सुटतात आणि तुम्हाला सेवेचे फळ नक्कीच मिळते. फक्त स्वामींची सेवा करत असताना तुम्ही मनापासून स्वामींची सेवा करणे आवश्यक आहे. स्वामी तुमच्याकडे कधीही काही मागत नाहीत. स्वामींना फक्त निर्मळ अंतःकरणाने सेवा जर तुम्ही केली तर स्वामी नक्कीच आपल्याला तुमच्या सेवेचे फळ तुम्हाला नक्की देतात. म्हणून बघा, या स्वामींच्या सेवा करत असताना तुम्ही या नक्की तीन गोष्टी अवश्य लक्षात ठेवा. स्वामींची सेवा करत असताना स्वामी चरित्राचे सारामृताचे पाठ आपण दररोज करायला पाहिजेत. स्वामी नामाचा जप आणि स्वामींचा तारक मंत्र या तिन्ही गोष्टी जर तुम्ही लक्षात ठेवल्या तर स्वामी सेवा करत असताना स्वामी आपल्या नक्कीच सर्व गोष्टी ऐकतात व आपल्याला नक्कीच त्या सेवेचे फळ देतात. तर बघा, आजच्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.